हा आहे अंबरखाना दाखवत आहे मी आता पन्हाळा कोल्हापूरचा. हा पण एक फोर्ट आहे, किल्लाच आहे, अंबरखाना आहे.
थांब किती.
चला आतमध्ये. आता आपण चाललेलो आहोत आत. अंधार आहे, थंडी खूप आहे, खूप थंडी आहे पन्हाळ्याला. हो का? कुठून आत जायचं आहे? तिकडून का? त्या साईडनं आहे का रोड? <laughs> इथूनच चढले मी. हो का? अशा पद्धतीने इथून आपण आत आलेलो आहोत. अंधार आहे खूप. हो का? हो आहे अंबरखाना आहे ना हा, धान्याचं कोठार आहे. बघा किती मोठं आहे पूर्वीचं, धान्य साठवून ठेवायचे इथे. आपल्या राजांचं आहे हे, शिवाजी महाराजांचं हे धान्याचं कोठार आहे. व्हिडिओत काय जर चुकून काय बोललं गेलं असेल तर क्षमा असावी. महाराजांबद्दल आपल्याला जो आदर वाटतो तो या भिंतीतनं, या अशा किल्ल्यामधनंच आपल्याला दिसून येतो. प्रत्यक्षात आपण जरी महाराजांना बघू शकलो नाही तरी आपण ह्या किल्ल्यांमधून, त्याच्या स्पर्शामधून आपल्या आपल्याला महाराजांचा अनुभव येतो. हा असा भव्य दिव्य अंबरखाना म्हणजे धान्याचं धान्याचं कोठार आहे. बघा किती मोठं आहे. हीच माहिती आहे याची की हे धान्याचं कोठार आहे. आणि ह्यामध्ये एवढं धान्य साठवून ठेवणं म्हणजे बघा चेष्टा नाही आहे हे.
मस्करी तर अजिबातच नाही, कारण एवढ्या मोठ्या ह्याच्यामध्ये याला फोर्ट पण म्हणू शकतो आपण, किल्ला पण म्हणू शकतो. आहेच हा अंबरखाना किल्लाच आहे. त्याच्यामध्ये असं धान्य साठवून ठेवत होते. अशा पद्धतीने महाराज, मावळे सर्वजण राहत होते. हा आहे दुसरं दुसरं दुसरा एक आहे फोर्ट, किल्ला आहे अंबरखाना. तिथे पण धान्य साठवलं जात होतं. आणि हो का, इथे माहिती आहे, हे स्मारक ए एकोणीसशे सत्तावन्न या प्राचीन स्मारक आणि पुरातत्वीय स्थळे व अवशेष अधिनियम तसेच द द्वारे राष्ट्रीय मह महत्व महत्त्वाचे स्मारक म्हणून घोषित करण्यात आलेले आहे. बघा, याच्याबद्दल जेवढं सांगावं तेवढं कमी आहे. हो, अशा पद्धतीचं आहे सर्व. बघा, इथून आपण आलो आहोत. लोक पर्यटनासाठी खूप जण येतात इकडे, पण आपण पर्यटनाचा भाग असला तरी आपण त्यात आपलं आपल्या भारतात किती महत्त्वाची अशी स्थळं आहेत हे आपल्याला ह्या किल्ल्यांमधनं, ह्या फोर्टमधनं, या फोर्टमधून, किल्ल्यामधून आपल्याला ते कळतं. पर्यटनाचा वगैरे भाग वेगळा आहे, पण आपल्या देशात अशी ठिकाणं आहेत जी खूप चांगली आहेत, नावाजण्याजोगी आहे. हे सर्व आपल्याला इंडियातच मिळू शकतं, आपल्या भारतामध्ये. हे पण एक कोठार आहे, अंबरखानाच आहे आहे एक छोटासा. तर आपण इकडून जाऊया बाहेर. हो का, हे अशा पद्धतीचं सर्व दगडी बांधकाम आहे पूर्वीचं. कमेंट करा कोणी इथे येऊन गेलं असेल तर. चॅनेलला लाईक सबस्क्राईब करा.
माझ्याकडून होईल तेवढी माहिती मी देते. अशा पद्धतीचा हा व्ह्यू आहे. कसा वाटला तुम्हाला व्ह्यू कमेंट करून कळवा. चॅनेलला लाईक सबस्क्राईब करा. हे अशी अशा पद्धतीची तीन कोठार आहे, तीन अंबरखाने आहेत. हो का, हा तिसरा आहे. आपण दुसरा पाहिला आहे हा वाला, हा दुसरा पण पाहिला. आता हा तिसरा अंबरखाना आहे. बघा, अक्षरशः दम लागतो. आणि त्यावेळची लोक एवढे ग किल्ले, एवढे गड चढून, एवढा दगडी बांधकामाचं, एवढ्या दगडी बांधकामात फिरून त्यांना किती दम लागत असेल. पण ते मजबूत होते. आणि आता आपल्या तेवढी शक्ती नाही आहे, <laughs> आपण लगेच दमतो. बघा असं भव्य दिव्य बघा, हे असं वातावरण मिळेल का कुठे? किती छान वातावरण आहे. निसर्गाच्या सान्निध्यात, निसर्गाच्या ह्याच्यात फिरायला छान वाटतं. इथून आपण आत चाललो आहे. बघा, हे हे आहे तिसरं धान्याचं कोठार. बघा, अशा पद्धतीचं सर्व दगडी बांधकाम आहे इथे. लाईक शेअर सबस्क्राईब करा. मी आत्ता ते मोबाईलची बॅटरी लाईट लावलेली आहे. हो, अंधार आहे खूप इथे, एवढा पण नाही पण आहे बऱ्यापैकी, दिसतं व्यवस्थित. चॅनेलला लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंट करा. ब्लॉग कसा वाटला कमेंट करून सांगा.
चला, तीन धान्याचे कोठारं झाले.
आता हे धान्याचं कोठार, तीन धान्याचे कोठार जे अंबरखाने आपले फिरून झालेले आहे. कसं वाटलं तुम्हाला?
इथं शिव शिवमंदिर, शिवमंदिर होतं ना इथं?
तुम्हाला कसे वाटले? ब्लॉग कसा वाटला हा कमेंट करून नक्की कळवा. चॅनेलला लाईक शेअर सबस्क्राईब करा.
मंदिर आपण इथंच खाली कुठतरी गेलतो ना ग मंदिरात.
बघा, हे असं आहे सर्व.
शिवमंदिर ग ते.
इथे एक मंदिर पण आहे. बघा, या कोठारात गेलतो आपण धान्याच्या. चॅनेलला लाईक सबस्क्राईब करा, कमेंट करा.
अशा पद्धतीचा हा ब्लॉक आहे. हे पकडा जरा, पकडून ठेवा. तर मंडळी, अशा प्रकारचा हा ब्लॉग आहे. हे धान्याची कोठार आहे ती. पहिला तो मोठावाला, हा एक मधला आणि हा तिसरा. अशी धान्याची कोठार अंबरखाना आहे, पन्हाळा पन्हाळा कोल्हापूर येथे. कसा वाटला तुम्हाला ब्लॉग? चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. शिवाजी महाराजांची आठवणी आहे त्या मी तुम्हाला सांगितल्या आहे. तर कमेंट करा, चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तोपर्यंत बाय. दुसऱ्या ब्लॉगमध्ये नक्की भेटूया.